आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कुरूंदवाड येथे महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत कृषी संजीवनी पंधरवडा साजरा. कुरूंदवाड येथे महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी पंधरवडा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कृषी संजीवनी पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत गुणवत्तापूर्ण निविष्ठा वापर या विचाराबाबत नॅचरल ॲग्रो कंपनीचे श्री सतीश पाटील यांच्याकडून शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित प्रमुख मंडळ कृषी अधिकारी श्री प्रकाश फाळके, कृषी पर्यवेक्षक कुरुंदवाड कमाल बांदार, कृषी सहाय्यक प्रदीप कोळी आणि सर्व उपस्थित शेतकरी बंधू यांचे स्वागत करण्यात आले. प्रथम मंडळ कृषी अधिकारी कुरुंदवाड श्री प्रकाश फाळके यांनी बियाणे, खते, कीटकनाशक आणि तणनाशक याची गुणवत्ता म्हणजे काय आणि त्याबाबत शेतकऱ्यांनी घ्यावयाची काळजी, तसेच जर निविष्ठाची गुणवत्ता योग्य नसेल तर पुरवठादाराची काय जबाबदारी आणि त्यासाठी कायद्यात काय तरतूद आहे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच पीक विमा योजनेबद्दल सविस्तर मार्गदर्शनही केले. यानंतर नॅचरल ॲग्रो कंपनीचे सतीश पाटील यांनी रासायनिक खते आणि जैविक खते याचे विविध प्रकार आणि त्याचे पिकासाठी महत्त्व, वापराचे प्रमाण, अतिवापर केल्यामुळे होणारे परिणाम इत्यादीबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियोजन कृषी सहाय्यक कुरुंदवाड श्री रमेश माळगे यांनी केले. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवर व बहुसंख्य उपस्थित शेतकरी यांचे आभार कृषी पर्यवेक्षक कमाल बांधार यांनी मानून कार्यक्रम संपन्न झाल्याचे जाहीर केले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.